लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीला आलेलं अपयश पाहिल्यानंतर भारतीय जनता पक्षामध्ये महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नेतृत्व बदल होणार अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. आपल्या महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मला जबाबदारीतून मोकळं करावं आणि मी संघटनेमध्ये लक्ष देतो अशा प्रकारची देखील जी मागणी आहे ती भारतीय जनता पक्षाच्या पक्षश्रेष्ठीकडे केली होती. भाजप चे जे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा घेऊन त्यांना संघटनेत पुन्हा पाठवणार असं बोललं जात होतं, पण नुकतंच ज्यावेळी जे आहे शपथविधीचा सर्व संपूर्ण सोहळा जो तो पूर्ण झाला तेव्हा देवेंद्र फडणवीस यांना उपमुख्यमंत्री म्हणून कंटिन्यू करण्यास भाजपच्या नेतृत्वानं सांगितलेलं आहे अशी देखील चर्चा आता सुरू आहे. तर भाजप जे आहे ते महाराष्ट्रातल्या प्रदेश अध्यक्षाची बदल हा तो करू शकतो, त्यामध्ये बदल ते करू शकतात आणि भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश अध्यक्षपदी एका नवीन चेहऱ्याला संधी मिळू शकतो. मित्रांनो, आता बघा तो चेहरा म्हणजे नेमका कोणाचा आहे, तर नुकत्याच लोकसभा ज्या निवडणुका पार पडल्या आणि त्यामध्ये काही हजाराच्या मतांनी जो ज्यांचा पराभव झाला किंवा त्यांना पराभव स्वीकारावा लागला त्या म्हणजे Pankaja Munde यांची वर्णी भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश अध्यक्षपदी लागू शकते असा देखील अंदाज वर्तवण्यात येत आहे. आता त्यामागचं नेमकं कारण काय आहे हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा आज प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत आणि तुम्ही पाहताय Jan Man Tak Marathi. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी आठवण करून देतो, आपण या चॅनलवर नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ पहिला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर शेअर सुद्धा करा. सर्वात आधी Pankaja Munde या भाजपच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष होऊ शकतात का यामागची कारणं आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. सर्वात पहिल्यांदा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजपच्या बीडच्या उमेदवार असलेल्या Pankaja Munde यांचा 6,500 मतांनी पराभव झाला, म्हणजे फार मोठा पराभव वगैरे कुठला भाग नाही, अगदी थोड्याशा अंतराने त्यांचा पराभव या ठिकाणी झाला आहे आणि म्हणूनच केंद्रात काम करण्याची जी संधी त्यांची होती ती गमावली आहे आणि आता त्यांचं लक्ष जे आहे जो की आधीपासूनच मुख्य प्रवाह आणि मुख्य आणि मजबूत त्यांची जी बाजू होती ती म्हणजे राज्याचं राजकारण, म्हणजे केंद्रात आता त्यांना संधी मिळेल याबाबत कुठलीही शक्यता तर सध्या तर नाही आहे, म्हणून ज्या राज्यामध्ये त्यांना लक्ष केंद्रित करायला लावलं जाऊ शकतं. एक ओबीसी चेहरा ज्यांच्या पाठीमागं खूप मोठा जनाधार आहे असा चेहरा म्हणजे Pankaja Munde. Pankaja Munde हा ओबीसी चेहरा म्हणून भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी आपल्याला पाहायला मिळू शकतात. आता पहिलं महत्त्वाचं कारण आहे की ते ओबीसी असणं. दुसरं महत्त्वाचं कारण आहे की भाजपच्या महाराष्ट्रातल्या इतर सर्व नेत्यापैकी फक्त एकमेव Pankaja Munde अशा आहेत की ज्यांच्या पाठीमागे मोठा खूप जनाधार आहे, ज्यांचा जनसंपर्क दांडगा आहे. केवळ त्यांचं राजकारण बीडपुरतं मर्यादित राहिलेलं नाही तर ते संपूर्ण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात माहीत असलेलं राजकारण आहे. आणि देवेंद्र फडणवीस यांच्यानंतरचा दुसरा कुठला मोठा चेहरा असेल तर ते म्हणजे पंकजा गोपीनाथराव मुंडे.
गोपीनाथराव मुंडे यांचा वारसा आणि पंकजा मुंडे यांच्या हातात असलेला दांडगा अनुभव आणि तो फॅक्टर बघितला तर ज्या भारतीय जनता पक्षाचा जे महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष म्हणून राज्यभर त्यांना फिरावं लागणार आहे किंवा ते त्यांचा अनुभव त्या ठिकाणी आपल्याला कामी येईल असं आपल्याला असं वाटतंय. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महायुतीतल्या घटक पक्षाशी त्यांना जमवून घेणं चांगलं जमतंय आणि जर आपण पाहिलं तर इतर पक्षासोबत त्यांचे संबंध देखील चांगले आहेत. राष्ट्रवादी अजित गटाशी धनंजय मुंडे यांच्यामार्फत त्यांना चांगलं जोडल्या त्या चांगलं जोडल्या गेलेले आहेत. याशिवाय शिंदे गटाला सोबत घेऊन जायला त्यांना चांगलं जमतं, त्यांची केमिस्ट्री आपल्याला बराच वेळा देखील पाहायला मिळालेली आहे. एकंदरीत आपण पाहिलं तर जे पंकजा मुंडे हे एक असं नाव आहे ज्यामध्ये आपण पाहिलं तर बऱ्यापैकी जे वेटेज आहे ते सध्या त्यांना चांगलं आहे किंवा महाराष्ट्रामध्ये त्यांचं वेटेज खूप मोठं आहे. ओबीसी घटकामध्ये सुद्धा ते प्रचलित आहेत. याशिवाय भारतीय जनता पक्षाच्या पक्षश्रेष्ठीकडे जर आपण पाहिलं तर भाजपमध्ये महाराष्ट्रात एखादं नाव नाही की जे की पंकजा मुंडे यांना ओव्हरटेक करून पुढे जाऊ शकतं किंवा पंकजा मुंडे पेक्षा जास्त जे आहे त्या लोकांमध्ये पोहोचू शकतात. किंवा एकंदरीत आपण महाराष्ट्रातलं वातावरण पाहिलं तर देवेंद्र फडणवीस यांच्यानंतरचं पंकजा मुंडे यांचं एक मोठं नाव आहे ज्यांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळख पाहायला मिळते आणि म्हणूनच केंद्रात काम करण्याची संधी जी आहे उठल्यानंतर आता त्यांचं महाराष्ट्रात पुनर्वसन केलं जाऊ शकतं आणि पंकजा मुंडे या महाराष्ट्रात भाजपच्या प्रदेशाध्यक्ष पद दिलं जाऊ शकतं अशी देखील चर्चा सध्या सुरू आहे. आता तुम्हाला काय वाटतं, त्यामध्ये त्यांना यश येईल का? पंकजा मुंडे ह्या भाजपच्या महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्ष होऊ शकतात का? ते comment करून नक्की आम्हाला या व्हिडिओच्या खाली सांगा. हा मुद्दा, हा विषय आवडला तर या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी जनमनतक चॅनलच्या जे ऑल नोटिफिकेशन आहे त्याला ऑन करून ठेवा आणि पाहत राहा जनमनतक मराठी.